मुंबईतला परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार तर साईट सीइंग करून संध्याकाळी येताना गाडीच बंद पडली. कसं बसं कसं बसं आम्ही रिसॉर्टवरती पोहोचलो आणि लोकल मेकॅनिकला गाडी दाखवली तर लोकल मेकॅनिक म्हणाला की नाही नाही, तुम्ही प्रॉपर सर्व्हिस स्टेशनलाच द्या. सर्व्हिस स्टेशन रिसॉर्टपासून जवळजवळ एका तासावरती म्हणजे 40 किलोमीटर लांब आहे. गाडी तर बंद पडलेली आहे आणि प्रचंड इथे पाऊस आहे. शेवटी काय केलं, देवाचं नाव घेतलं आणि निघालो. दर 10व्या मिनिटाला आम्ही गाडीतून उतरतोय आणि रेडिएटरमध्ये पाणी टाकतो आहे. असं करत करत हा आम्ही प्रवास सुरू केलेला आहे. इथे प्रचंड पाऊस आहे. होतं ना कधी कधी, हा एक अनुभवच आहे. इथे हायवेला भर पावसात दर 10 मिनिटांनी गाडी थांबवायची आणि रेडिएटरमध्ये असं पाणी भरायचं आणि परत गाडी चालवायची. खूप कठीण आहे, पण अभि मॅनेज करतो सगळं आणि पूर्ण काळजी घेतली. त्यांना येताना गाडी चेक वगैरे पूर्ण करून आणली होती. पण कधी कधी असं होतं ना काही गोष्टी, तर आपल्याला शांतपणे त्या गोष्टींना फेस करावं लागतं. पण या सगळ्या प्रवासात आहे ना, आम्हाला क्लब महिंद्रावाल्यांनी खूप हेल्प केली. खरं तर आमचं उद्या आम्ही हे करणार होतो, चेकआउट करणार होतो, पण आम्ही एक दिवस अगोदरच केलं चेकआउट या पावसाच्या प्रॉब्लेममुळे आणि गाडीच्या प्रॉब्लेममुळे. पण त्यांनी आम्हाला सांगितलं की गरज पडली तर आम्ही तुम्हाला अजून एक्सटेंड करून देईल, तुम्ही इथे राहा. आणि इवन टाटाचे जे सर्व्हिस सेंटर आहे, आता आम्ही जिथे चाललो आहे, त्यांनी पण आम्हाला सांगितले की तुम्ही मुंबईची गाडी आहे तर आम्ही तुम्हाला लवकर गाडी सर्व्हिस करून देऊ. Are very cooperative. प्रचंड पाऊस आहे.